चला, झाली बघा तयारी चालू ताट ही करायची.
तयारी तयारी. भाऊबीजची तयारी चालू करायला लागलो आम्ही आता. लक्ष्मीचं.
तयारी चालू करण्यात संपत आली असलं झाले.
होय.
मग काय तर दीडला बाया नटा गेलेले, 4 वाजल्या.
काय?
असलं नटणं कसलं काय काय पाक घासून घासून तोंड काढले बाया.
हा, काय तर.
आवरा जरा.
चला चला.
तर बघा आता.
दीड दीड तास गेला.
ताट तयार करते मी.
चला की लागा, खरेदी करायची नाही का भाऊबीजीची?
करायची की खरेदी करायची. मस्त ताट तयार करून घेते. तिकडे योगितानं तायडीनं रांगोळी काढली, ती पण तुम्हाला दाखवते. पहिलं तर अगोदर ताट तयार करून घेते. आमच्या आईचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं नाही, आवला तुम्हाला खरेदीला नाही.
हा, मग काय तर, आई शपथ, चक्क खरेदीला.
शॉपिंग
शॉपिंग मध्ये, शॉपिंग मध्ये.
हा, चला चला.
चला चला.
ए चल बाय, उरक लवकर.
हो हो चला.
अगं तीच काय घे की आता, तीच घ्या, तीच वल्ल करायचं थोडस.
तिथंच करावं लागेल.
हा, तीच की. आता कशात वल्ल करते?
पेढा आणला का?
पेढा आणा, तीच तर लागू.
का बरं इथं तांदूळ? मला तू पेढा आणला.
अगं घेता घेता राहिली अगं.
ते माझी पर्स आणलं.
काय जाय त्यात?
ते पान सुपारी आहे तिथं.
माझी पण आहे की पान सुपारी. कविता आहे पान सुपारी घे मागची. कविता आहे कोको.
माझं आणखी तिथं आहे पर्समध्ये.
बंद करू का?
ते बघा आता रांगोळी वगैरे काढून तर आता आम्ही जातो तिकडं पलीकडे दुकानामध्ये. चला चला सरकार.
गिफ्ट घेऊन येऊ चला. कोणाला न सांगता.
गिफ्ट. कोणाला न सांगता गिफ्ट घेऊन यायचंय, चला.
कसं मग सगळं घाम फुटला हो.
तो त्याला घाम आला.
नीट वड पांढरा वडले वड. हा.
मला वाटलं खाऊ घालते का काय मळवट भरला.
शेवटी दे मी तिकडे चालली.
तिला बटन सापडलं.
कोणीकडे पान घेतली वर पाकायचं?
सगळ्या दाढीत साखर.
आता गाडीत आहे म्हणल्यावर.
साखर सगळ्या गाड्या. आता मुंग्या लागणार त्याला, मुंग्या खाऊन जाते त्या झाडू नको.
मग हे खाऊन जाते त्या.
हम्म.
थोडी खेळ झाली.
हम्म.
जिमला.
त्यातून पुढे काढ दाखवून. तसंच केलंय ना?
नाही.
नाहीच केलं का? हा.
इकडे बघ मावशी.
पोपट खाऊन जाते केस.
तिथं खाली खाली.
आला का? ओके, धन्यवाद मला आपला
ए, दे गं ते छकुले.
काय ग?
दे माझं बॉक्स.
बॉक्स आणलाय.
मला कशाला?
बॉक्स.
मला भेटते का?
असते.
आज बाबा बहिणीकडनं भावाला gift असतंय.
भावाला गिफ्ट असते वाटतं.
मी म्हणतो हे दिले काही.
50 तोला नाही.
दिलंयच की.
50 तोळा होय.
पहिलाच टाकले म्हणून.
हे बघा काय आहे.
ते खाली ताटात.
तुला ताटात. घेऊन आला माघारी.
ए, सुरुपा.
ए, ए, अरे कसलं
पैसा काय शूटिंग करणार?
कॅमेरा असलं कसलं आहे?
बंद कर शिवानी.
चांदीचं दिलंय बरं का? हा.
हम्म.
चांदीचं सेट.
त्यात काय चांदीची येते?
बडीशोप बिडीशोप काय तर काय तर आपलं ठेवता येते, आपलं पाहुणा रावळा आलं म्हणजे कसं बडीशोप देता येते काय तर.
चांदीचं पाणी.
आता हीच काढून बहिणीला द्यायचं.
पाणी.
होय?
चांगला आहे का?
चांगलं
बहिणीला देऊन टाकायचं.
एक फोटो काढा.
फिरवायचं काय?
हा, लगेच बाजूला.
फोटो काढा.
हे माझ्याकडनं तुला गिफ्ट.
नाही बाबा.
चला झालं.
हा?
अरे बस बस बस.
अर्धा मा माझं राहिले की अर्धा मा.
एक राहिलं महत्वाचं.
आमचं गिफ्ट द्यायचं राहिलं.
आपल्या दुकानात साडे साडे दुकान असल्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
आता जायचं
दुकानात घरचं आहे.
हा, दुकानात घरचं आहे.
पुढं काय जायचं नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही. आपली चंकीची म्हणजे साडी, आपली व्हायरल साडी, व्हायरल देऊन टाकली व्हायरल बहिणीला.
हा.
मी व्हायरल आहे.
हा, मग.
झालं का?
घेऊन टाका.
तर चला.
सरळ मार्गे आपलं.
ए.
काय करून पडते माझ्या.
आता हे
नाही, आधी स्वतः कसं नाही ओढू दे. उघड उघड.
ठीक आहे.
तसं पडायचं नाही ग खाली वाकून.
हा, असं.
ओढू काय?
हा.
ओके.
तू आधी सांग पहिले गिफ्ट आणले का मला? हा.
नाही बाई, चल.
तुम्हाला ते तर माहिती होतं का की बाबा भाऊबीजीला आपल्या
माहिती तुम्हाला सकाळी वाचलं मी सगळं.
वाचलं होतं त्याला.
माहिती वाचलं.
सापडणे तर सकाळी आधी.
आणि त्याला लावून त्याला.
केळी.
सगळं.
केळी खायला दिलेली आहे.
जुळ जुळ.
जुळं.
जुळ मग.
नाहीतर असं फेकावं लागेल असं तुम्ही.
जुळलं घेत मला.
खायला.
ही करदुडा.
हॅपी भाऊबीज.
हा, ही माझ्याकडून मी माझ्या भाषेला देऊन टाकणार कुरदुडा. बाकीच्या कमरेला कुरदुडा नाही. होय.
केलाय पुंगळ्या.
काय?
पुंगळ्या.
ही माझ्याकडे छोटंसं गिफ्ट.
अरे मग का हाय हे?
ए, बघा ते उघडे उघडे उघडे.
रुमाल आहे.
तुम्हाला हे?
हा, इकडं बघा.
गाडी कसाचा काम कसाचा?
अंग पुसायचा.
अंग पुसायचं आहे.
तोंड पुसायचं वा.
हा, तोंड पुसायचं.
कोण कसाचा?
तोंड पुसायचा. काढून पुसायचा.
त्याला वाटलं त्या लिपस्टिक सारखं बाहेर येते.
हा,
लिपस्टिक सारखं.
मला वाटलं असं करावं लागेल पण
हा, आता ते बरोबर
नेक्स्ट नेक्स्ट टाइम दुसरं वेगळं काहीतरी. सध्या
नाश्ता केला. सध्या असंच.
सध्या असं.
सध्या ते महापुरात जमीन गेली.
जमीन नाही गेली, जमिनीतलं पीक गेले.
आल्यामुळे.
सोयाबीनच्या शेंगा राहिल्या.
हा,
हा, तर हे बघा, साडी गिफ्ट दिलेली आहे.
बरं, इकडं बघा.
जरा आता साडीला हात लावा, मस्तपैकी हसून नका. हा, ओके.
हे दोघींनी मिळून सोन्याची चेन केली मला पांढरी करून.
केलेली. हा.
सोन्याची चेन कशी आहे सांगा.
त्याबद्दल धन्यवाद.
खरं खरं दिली होय. सोन्याचीच आहे.
पण ते आधी जाट होती.
ते दाखवायचं नसते.
हा, दाखवायचं नसतं हे.
चला आता पडा पाया.
चला.
ए, पाया पड का?
हे पाय पडा. पाया पडल्यावर पैसे द्यावं लागतात पैसे. काय काय नाही, पाया पडल्यावर पैसे द्यावं लागतात का नाही? तुझ्या लग्नात कसं झालं?
त्याचं लग्न तर झालं का?
पैसे द्यावं लागते ती.
हा, पैसे द्यावं लागतात. पाया पडले पैसे द्यायला.
हे अशी उभं अशी.
हा, अशी उभं राहिली दोघी तयार बाबा. हा, चांगला आशीर्वाद दे रे बाबा.
मोठा
पुढे होत
हा.
आणि आम्हाला असंच म्हणू दे.
पुढे जात
आम्हाला काय नाही, आमच्या पाठीमागे असं उभं असं म्हणल्यावर येते.
पाठीमागं
हा, भरपूर झाला. हा, काढा फोटो. ओके, थांबा, तसंच लगेच उकड मारून टाकतो.
योगिता भाऊ काय नाही आता प्रतिभा रडते कसं काय रडून पाया.
मी आहे की? हा, हसून आहे. मी आहे की? इकडं.
पार्टी बदल लगेच होय.
हम्म. हो.
रडणे का नाही, रिटर्न गिफ्ट.
एक्सचेंज झालेला मला आहे. हा, माटी चांगली रोडली.
मग पाटा दिला ना. प्रत्येक बारी भाऊबीजेला त्यानं पाठ करून ठेवली. चांगलं दिसतं, चांगलं दिसतंय, हा.
चांगलं दिसतंय या.
साखर पडली का तोंडात सगळी?
साखर पडली पडली.
कुरदुडा.
कुरडुडा.
सगळी करायची पान.
सगळीच.
खाली ठेवते.
इकडंच. मला द्यायला लागतंय, मला सांगावं लागतंय. ते बारकी आहे, त्यामुळे सांगावं लागतंय.
असू दे, असू दे.
द्यायचं असतं, मग द्यायचं असतं. परत ताट खाली ठेवायचं.
पहिल्यांदा चुकलो होतं, आता यंदा चुकलो. पहिल्या वेळेस तांदूळ चारलं होतं, आता साखर. एक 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 बरोबर.
तेवढं चालू आहे का?
हा.
हा.
तुमच्याच पशी येते का आमच्या पशी येते पाय?
हा, योगिता पाया पड. पडायचं अशी उभा.
थांबा, थांबा, उठवावंच लागेल. तेच कंबर दुखायला लागतंय असं. तिथं भाऊबीज नाही चालतंय तिथनं भाऊबीज.
बाजूला पडा.
काय कुठं आहे, काय काय?
त्या दिवशी सारखं होईल.
मग काय?
हा, त्या दिवशी कसं केला मी टाकला होता कुठं तुम्हाला काय दिसला
असंच.
हा.
तर भाऊबीजला चिल्लर मी आणली आता, वाजव नाही आता.
भाऊबीजचं काय चिल्लर आणली आहे.
काय हो, कसं काय करताय हो लेकराला?
स्कॅनर ठेवू का माझा?
कॅमेरा पडला असेल तर मोबाईल.
काढा पटकी ना.
नोटा ते ताटं घ्या, ताटात ठेवायचं असते.
तुम्ही ठेवा की.
नाही, तसं नसतं. असं पण अशी. आलं, छान हसली बरोबर. ओके.
हा, ओके.
असते अंगठ्या लावायची असती.
नाही, टिकला लावायचा.
टेक लावती काय?
तिला येत नाही.
येत नाही.
हा, येत नाही.
बोट- बोट
हा, असू दे, असू दे, चांगला आहे, चांगला आहे.
चांगला एक नंबर विषय आहे आपला.
ती काय झालं, ती दोघ जण भाऊ इकडे चालले डायरेक्टली.
हा.
त्याच्यामुळे भाऊबीज इकडेच आहे.
एका जागेवर भाऊबीज.
मामाच्या घरी भाऊबीज आहे.
मामाच्या घरी हा.
हा, दे. हा, फोटो काढा.
हा, फोटो काढा.
लांब नको. पाहिजे होते.
हा.
सुकी स्कॅनर दे, स्कॅनर दे.
कॅनर दे, कॅनर दे.
ऑनलाईन आहे वा. म्हणून स्कॅनर.
हा, नाही असं त्याला काय नसतं. मी हिंदी का?
ए, काय आणलंय रे तू?
अंडे, अंडे. मनोरंजन बँक आहे, मनोरंजन.
अंड्याचा ट्रे आणलाय त्याने. अंडे करून खा रोज.
अंड्याचा ट्रे आणलाय, असं चालू आहे म्हणतोय.
मनोरंजन बँकेत आणले पैसे.
बरं जाऊ दे, ती 200 रुपये घे आणि ती ताटात ठेव. होय.
नाही नाही नाही, तसं नाही.
एक्सचेंज ऑफर.
तसं नाही. मग कसं लक्ष्मी पण तशी देईन इकडून.
हो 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 घे.
हा, इकडून येईन, तिकडून जाईल लक्ष्मी पण, होय. तर कमरेला.
फोटो काढा केला का? फोटो काढा. ए, फोटो काढ रे.
चिऊ मम्मीचं ऐकत त्या ऐकलं बिकलं आता सांगितलं.
इकडे बघा, तोंडाला हसा.
सोड बाई.
एकामेका या.
वा वा वा.
लक्ष देऊन टाक रे.
सुखी राहा, आनंदी राहा.
घरी गेल्या.
सगळं अकलूजच्या बँकेत जमा केलेलं आहे यांनी सगळं. होय, सगळं अकलूजच्या बँकेत जमा आहे, त्याच्यामुळं इथं काही सुद्धा नाही.
ऑनलाईन आहे, ऑनलाईन.
ऑनलाईन आहे सगळं. तर चला.
दोन निघली एका शेजन एकाच दारात होय.
एकाच दारात. चला, भाऊबीज झाली, छान असा मस्त कार्यक्रम पार पडला. तर आता
मळ्यात जाऊन झालं, आजीला भेटून.
ते एक भारी झाला.
मग काय तर.
एक नंबर.
तू म्हणलेलं बरोबर झालं. आधी जाऊन आलो पावसाच्या आधी.
आहे का नाही?
परत काय जाणं झालं नसतं.
हा, तेच की. जाणं नसतं झालं.
पाऊस पडला.
लय पाऊस पडला, अचानक बाय चान्स पाऊस आलेला आहे.
काय तर.
तर ह्यांचं चालू आहे तिकडं फोटोशूट. आम्ही फोटोशूट वगैरे करतो मस्त आणि मग निघा पिक्चर बघतो.
हा, निघा नाही पिक्चर बघायचा, उद्या चल जायचं ना.
त्यांनी फोन करून लगेच या लवकर, या लवकर या असं म्हणायला लागले ते.
लवकर. होय.
कसं आहे, कसं आहे मेहुण्या, मेहुण्यांचं कसं आहे? हा, इकडं आहे का वातावरण एकदम मस्त झालंय, छान वातावरण झालंय, भारी वाटायला लागलंय. आता तुम्ही गाडीवर जाणार आहे, मी बसने जाणार आहे.
तिघींचं सेम झालं असतं तर.
सेम सेम झालं असतं, पण आता काढायचा कंटाळा, त्याच्यामुळे राहू दे. नंतर नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम नंतर, असं तिची इच्छा आहे. तर चला, आम्ही जातो आता. सगळ्यांना बाय बाय.